राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही ई सायबर सुरक्षा ही महाराष्ट्रामध्ये मोठी मोहीम हाती घेतली आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये फेसबुकच्या मेटाबरोबर जर कोणी टाईप केलं असेल तर फर्स्ट टाइम राज्य महिला आयोगाने केले. यामध्ये आपल्या संदर्भात कोणतीही चुकीची घटना घडली असेल, आपली कुठे फसवणूक झाली असेल, आपले फोटो मॉर्फ करून वापरले गेले असतील, अश्लील फोटो कुठे व्हायरल केले गेले असतील, अशा पद्धतीने जर असेल तर आपण जर आयोगाकडे तक्रार केली तर मेटाशी संपर्क करून 24 तासामध्ये आम्ही त्याच्यावरती कारवाई करत असतो. यामध्ये सुरुवातीच्या कालावधीमध्ये ते फोटो डिलीट करणं आणि त्याच्यावरती नंतर सायबर सेक्शनच्या अंतर्गत गुन्हा दाखल करणं आणि मग ही तपास प्रक्रिया, अशी ही प्रक्रिया सुरू राहते. पण या सगळ्यांमध्ये शाळा कॉलेजच्या माध्यमातून आम्ही सायबर सुरक्षेच्या बाबत खूप अवेअरनेस प्रोग्राम राबवतोय. मला आवर्जून विद्यार्थिनींना आपल्या माध्यमातून सांगायचंय, मॅक्स वुमनच्या माध्यमातून सांगायचंय, उद्याच्या समाजाचं भवितव्य ज्या तरुणाईच्या हातामध्ये आहे, जसं मोबाईल जितका महत्त्वाचा आहे, कारण की लॉकडाऊन कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांना ऑनलाईन शिक्षण घेण्यासाठी तो वापरावा लागला. आपण हे वापरत असताना काय पाहावं काय पाहू नये हे लक्ष ठेवायला कोणी नव्हतं आणि पहिल्यासारखं आता राहिलेलं नाही. आपण विभक्त कुटुंब पद्धतमध्ये संवादाचे सगळे दारे बंद झालेत आणि आता संवाद होतो या सगळ्या युवा पिढीचा तो मोबाईल बरोबर होतो, तंत्रज्ञानाशी होतो. त्याच्यामुळे चांगलं काय वाईट काय सांगणारं कोणी नसतं. सहज त्या इंटरनेटवरती या व्हॉट्सअपचं चॅटिंग, फेसबुक असेल, अनेक वेगवेगळे ॲप्स आले, यात माध्यमातून कुठेही चॅटिंग करणारा कुठलाही दुसऱ्या ठिकाणचा माणूस आपल्याशी बोलत असताना सहजासहजी आपण त्याच्या बोलण्याला भाळतो आणि त्याला प्रतिसाद देत राहतो. आजकालच्या जमान्यामध्ये जेवणाच्या आधी जेवणाच्या ताटाचा फोटो पोस्ट करायचा फॅड सुरू झालाय. मैत्रिणींबरोबर बसलं, फॅमिली बरोबर बसलं तर फॅमिलीचे फोटो पोस्ट करण्याची पद्धत सुरू झाली. 2 दिवसाच्या ओळखीमध्ये तिसऱ्या दिवशी सुद्धा समोरचं चॅटिंग करणारा मुलगा आहे का मुलगी हे बऱ्याच वेळा माहीत नसताना सुद्धा घरातली सगळी माहिती सांगितली जाते. हळूहळू याच्या सगळ्या गोष्टींचा विपर्यास इथपर्यंत होतो की नको असलेल्या अवस्थेमधले सुद्धा फोटो शेअर केले जातात, पोस्ट केले जातात.
पोस्ट केले जातात, शेअर.
आणि मला हे सांगायचंय की या दुनियामध्ये जिथं आपल्या घरातल्या लोकांनाही आपण नीट ओळखू शकत नाही, समजू शकत नाही, नातेवाईकांमध्ये आपण त्यांना नीट समजून घेऊ शकत नाही, तिथं तुम्हाला माहीत नसलेल्या परक्या व्यक्तीवर तुम्ही इतका विश्वास ठेवता कसा? जी व्यक्ती समोरची खरं तर अकाउंट मुलाच्या नावाने आहे, मुलीच्या नावाने आहे, ती व्यक्ती कशी आहे, त्याचं बॅकग्राऊंड कसं आहे, काय नक्की त्याची भूमिका आहे, त्याची मानसिकता काय आहे, आणि हे माहिती नसताना सुद्धा ज्या पद्धतीने तुम्ही फोटो शेअर करताय, केवढी मोठी रिस्क तुम्ही आयुष्यामध्ये घेत असता. आणि हे फोटो कुठेतरी नंतर वेगवेगळ्या वेबसाईटमध्ये, वेबसिरीजमध्ये वापरले जातात आणि त्यावेळेस धक्का बसतो. कुठेतरी ब्लॅकमेलिंग करण्यासाठी वापरले जातात, त्यावेळेस धक्का बसतो की अरे हे काय झालं, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. म्हणून मी आवर्जून मुलींना सांगते, कॉलेजवयीन तरुणींना सांगते की खरं आयुष्य हे शिक्षणासाठी आहे. शिक्षणाच्या दिवसांमध्ये आपण खरं तर आईवडिलांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आलेलो असतो. शेवटी प्रेम हे फार आयुष्यातली हळूवार आणि नातं फुलवणारी मोरपंख दिवस असलेली हे सगळेच दिवस आहेत, पण त्यामध्ये कुठेतरी ते निखळ असावं, त्याच्यामध्ये आपल्याला धोका निर्माण होईल अशा कुठल्या जेणेकरून आयुष्य चांगल्या पद्धतीने जगता येईल. शेवटी हा आयुष्याचा एक सारीपाट आहे. एकदा तुमचा डाव विस्कडला की विस्कडला, तो मांडता येत नाही. म्हणून हे निसरड्या वाटेवरून चालणारी पाऊल वाट आहे, ती जपून चालावी म्हणून पालकांचं देखील लक्ष असावं, तो संवाद असावा आणि पालकांनी आपल्या पाल्याशी संवाद जर चांगला ठेवला तर सहजासहजी वाईट काय चांगलं काय हे समजेल की बाहेरच्या संवादाची किंवा चुकीच्या संवादाची फारशी गरज पडणार नाही असं मला वाटतं. सायबरच्या माध्यमातून आम्ही कायम सांगत असतो, तुमच्या माध्यमातून मला या तरुणाईला सांगायचंय, सायबर सेल हा स्वतंत्र सेल काम करत असतो. ज्या पद्धतीने आपण 1091 आणि 112 या टोल फ्री क्रमांकावरती मदत मागू शकता, त्याच पद्धतीने सायबरकडे सुद्धा आपण ऑनलाईन पद्धतीने तक्रार नोंदवू शकता. या तक्रारीमध्ये सविस्तर माहिती आपण दिली तर सायबर आपल्याला यामध्ये मदत करू शकतो.